यस, आपण जाऊयात आदर सन्मान सत्काराकडे, जिथे आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातो. सर्वात प्रथम आपण विनंती करूयात सचिनदादा मस्के पाटील यांना विनंती करूयात की गणपत शेठ सनस सनस स्पोर्टचे सर्वे सर्वा यांचा या ठिकाणी यथोचित असा आपण सन्मान करायचा आहे. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. गणपत शेठ सनस साहेब ज्यांनी वेळात वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधून देखील आपल्या या सन्माननीय आदरणीय सचिनदादांच्या आग्रह एका कॉलवर या ठिकाणी भेट देण्यासाठी आले आहेत, असे सन्माननीय गणपत शेठ सनस सनस स्पोर्टचे सर्वे सर्वा त्यांचा देखील प्रेमाची मायाची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. त्याचबरोबर जावळी क्रिकेटमधील एक स्टार खेळाडू प्रेमदादा गायकवाड यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातो. या प्रेमदादा, मित्रांनो जोरात जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. दुसऱ्या आपल्या तालुक्यावरील प्रेम पहा, आपल्यावरील प्रेम पहा, विजयदादा रेटरेकर यांच्यावरील प्रेम पहा. त्याला पावसाने देखील हजेरी लावली आहे. रबर बॉल क्रिकेट आहे, मान्सून क्रिकेट आहे. त्याचबरोबर आकाशदादा झुनगरे साहेब यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. स्टार खेळाडू आहेत, जावळी क्रिकेट असोसिएशन मधील स्टार खेळाडू आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील त्यांच्या नावाचा दबदबा असतो. पहिल्या चेंडूवर मोठी विकेट, मोठा मासा, तू पकडतो की मी पकडतो असं केलं आणि तुला ना मला आणि धरणीला चेंडू दान होतो आहे. तीन षटकांची ही लढत आहे. यस, त्यानंतर अक्षयदादा बिरामने साहेब यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान घेतला जातोय. सचिनदादा मस्के पाटील, मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. पहा, पहिल्यांदा कॅच सुटली, त्यानंतर सेलिब्रेशन पहा, कारण तो सेलिब्रेशन का बनताय, कारण महत्वाची विकेट आहे. पहिल्या चेंडूवर विकेट जाणं अपेक्षित होतं, मात्र कुठेतरी फंबल झाले आणि दीपक मात्र परतावं लागतं. त्यानंतर विजयदादा रेठरेकर यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सन्माननीय पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष सन्माननीय विजयदादा रेठरेकर आणि बत्तीस शिरा असोसिएशनमधील ज्या ज्या वेळेस नियोजन असतं त्या त्यावेळेस आपण पाहतो की नियोजनाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा विजय रेठरेकर यांचा देखील या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. त्यांचा देखील यथोचित असा सन्मान आपण टीव्ही स्क्रीनवर पाहू शकता. समीर नवीन फलंदाज समीर आणि नॉन स्ट्रायकिंगला सचिन जाधव ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. चार धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. डॉट घ्या आता, डॉट ली. ओव्हर समाप्ती. ओव्हरच्या समाप्तीनंतर एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते पाच या आकड्यावर.
सर पाच धावा झाल्यात. पहिल्या बॉलवर दोन धावा आल्या होत्या, त्यानंतर सचिनच्या तीन धावा, अशा पाच धावा झाल्या टोटल. समीरने तीन चेंडू डॉट केलेत. पाच धावा झाल्यात एक षटकाच्या समाप्तीनंतर. गोलंदाजी मार्कवर सुनील आता आपण पाहतोय दुसरं षटक घेऊन. स्ट्रायकिंग एंडला सचिन, नॉन स्ट्रायकिंग एंडला समीर आपण पाहतोय. सुनील गोलंदाजी मार्कवर. पहिला चेंडू सुनीलचा घोषांकी क्षेत्रात एक धाव. आज आपण पाहिलं तर जावळी तालुक्यातून बिलॉंग करणारे संपूर्ण खेळाडू आज या ठिकाणी स्टार खेळाडू बत्तीस शिराळामधील क्रिकेट पाहण्यासाठी विजय रेट विजयजी रेठरेकर यांच्या सन्मानाला मान देऊन मॅच पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेत. पंचांचा इशारा येतोय, it's high and handsome magnificent षटकार षटकार षटकार. ज्या मागील मॅच मध्ये सचिनने जिथे फॉर्म सोडला होता ना तिथूनच कमबॅक केलाय, रिस्टार्टचं बटन दाबलंय. कारण मागील मॅच मध्ये देखील पाहिलं तर पहिल्या ओव्हरमध्ये दीपक बॅटिंग चांगली करत होता आणि आता मात्र सचिन या मॅच मध्ये सचिनला मॅच घेऊन खेळावं लागेल. मोठे फटके असेच मारावे लागतील कारण मागील मॅच मध्ये देखील. चला आयोजन कमिटी चेंडू पुरवा. याच पंच जुने चेंडू आपण जमा करायचे, तर आयोजकांचा आपल्याला कॉल आहे. यस, यानंतर होणारा सामना आपण पाहतोय गोरक्षनाथ स्पोर्ट्स शिरसटवाडी विपक्ष वाकेश्वर स्पोर्ट्स वाकुर्डे बुद्रुक. यस, यानंतर गोरक्षनाथ स्पोर्ट्स शिरसटवाडी विपक्ष वाकेश्वर स्पोर्ट्स वाकुर्डे बुद्रुक. रो रेवण नायकोडी यानंतर आपली मॅच असेल आणि गणेश शिरसाट शशी यानंतर आपली मॅच असेल. याचं आपण लक्ष द्यायचं. आपण आला असाल तर रिपोर्टिंग करायचं, आपला टीमची रिपोर्टिंग करायची आहे. गोरक्षनाथ स्पोर्ट्स शिरसटवाडी विपक्ष वाकेश्वर स्पोर्ट्स वाकुर्डे बुद्रुक. अनिकेत नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय.
पहा सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते. मोठे फटके मारावे लागतील. येस, सन्माननीय गणपत शेठ सना स्पोर्ट्सचे सर्व सर्व आपलं देखील सहर्ष स्वागत. प्रेमदादा गायकवाड, आकाश दादा धुनगरे, अक्षय दादा बिरामने या खेळाडूंना आजपर्यंत आपण मैदानात बॅटिंग करताना, फलंदाजी करताना पाहिलं होतं, मात्र आज प्रेक्षकाच्या भूमिकेत या ठिकाणी आला. दादा, आपण बत्तीस शिरावरील प्रेम दाखवलं त्याबद्दल मनाच्या अंतकरणापासून सहर्ष सहर्ष आभार असतील. आपण वेळात वेळ काढून बिझी शेड्यूलमध्ये वेळ काढून आपण या ठिकाणी आलात आणि पैलवान सचिन मस्के पाटील दादा चषकाला आपण आपली हजेरी दाखवली त्याबद्दल मनाच्या अंतकरणापासून आपले आभार असतील. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये चौदा या आकड्यावर. मोठे फटके मारावे लागतील, जबाबदारी घ्यावी लागेल. पंचांकडे आशाभूत नजरेने पाहिलंय, मात्र पंच टससे मस नाहीत. वन बाउन्सचा इशारा दिलाय, विकेटचा इशारा दिलाय, माफ करा, विकेटचा इशारा दिलाय. हेच नवीन फलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा दीपक दादा. आमच्या फलंदाजाचं नाव आम्हाला माहीत नाही, फलंदाजाचं नाव पूर्वा. महादेव नवीन फलंदाज. संघाची धावसंख्या जाऊन फक्त फक्त आणि फक्त चौदा धावा. गोलंदाजीसाठी कोणता गोलंदाजा प्राचारण करताय? तिसरं षटक, हाणामारीचं षटक. थोडीशी घाई करा मनोज मुळीक. यस, त्याला सचिन दादा पाटील आपल्याला विनंती करतो की आपण टॉस करून घ्यायचा आहे पुढील मॅचचा. नितीन दादा टॉस करून घ्या पुढील मॅचचा. घ्या नितीन. चिंचोली गावचे ग्रामस्थ सन्माननीय नितीन दादा एक स्टार खेळाडू चिंचोली गावचा, त्यांच्या शुभ हस्ते मारुती शुभ हस्ते नितीन दादांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. पाहूया आपण, स्टार खेळाडू आहेत. पहिला चेंडू डॉट आलाय. समीरला आता जबाबदारी घ्यावी लागेल. संघाला कसं बसं पंचवीसचा पार पोचवावं लागेल, मोठे फटके मारावे लागतील. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये सुरेख असं क्षेत्ररक्षण मनोजचं पाहायला मिळतंय. बॅक टू बॅक दोन डॉट या ठिकाणी पाहायला मिळतंय.
लगातार हॅट्रिक ऑफ डॉट पाहायला मिळत आहेत. सेमीफायनलचा मुकाबला आहे असं वाटतच नाही की सेमीफायनलचा मुकाबला आहे, कारण दीपक स्वस्तात परतलाय. कुठेतरी दीपक आता नाराज असेल स्वतःवर. व्हाईट बॉलचा इशारा येतोय, पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते पंधरा या आकड्यावर. एखादा मोठा फटका मॅच मध्ये कमबॅक करून दिला आणि आत्मविश्वास वाढून जाईल फलंदाजी करणाऱ्या टीमचा. काय घडेल? यंग टॅलेंट आहे समोर, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर करतोय, मात्र प्रयत्नाला अपयश येते. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. व्हाईट बॉलचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. समीर स्ट्रायकिंग एंडला आपण आतापर्यंत पाहतोय. फक्त शेवटचा चेंडू अजून देखील शिल्लक असेल. या पहिल्या सत्रातील संघाची धावसंख्या अठरा. एक मोठा फटका यावाच लागेल, समीरला मारावा लागेल. मात्र अठरा चेंडू आणि एकोणीस धावांची गरज आहे मोरया इलेव्हन निगडी संघाला. या पहिलवान सचिन मस्के पाटील दादा चषक दोन हजार पंचवीस मधील पहिला संघ जर ठरायचा असेल ना फायनल बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा, तर अठरा चेंडू येणार आहे आणि एकोणीस धावांची गरज आहे.
चला मॅचला सुरुवात करायची आहे पंच. आपण जर पाहतोय तीच
दोन बॉल नंतर टीमचा स्कोअर जाऊन पोहोचला आहे सहा धावा. पहिल्या बॉलमध्ये सहा धावा आणि परत नंतर डॉटची वाईट बॉलचा इशारा. या एका धावेने टीमचा स्कोअर जाऊन पोहोचलाय सात धावावरती. पुढचा चेंडू पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, कुठेतरी मिस. अखंड शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार माननीय श्री पैलवान अंकुश पाटील साहेब यांचं स्वागत आहे. दीपक कांबळेचा पुढचा बॉल परत एकदा हा खराब गोलंदाजी म्हणावं लागेल. व्हाईट बॉलचा इशारा. या एक धावाने टीमचा स्कोअर जाऊन पोहोचलाय आठ धावावरती. पुढचा चेंडू परत एकदा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि इथे विकेट गेले. निखिल याला परतावं लागेल, परत पहिला झटका म्हणावा लागेल टीम निगडी टीमला. एक ओव्हर समाप्तीनंतर निगडी टीमचा स्कोअर जाऊन पोहोचलाय आठ धावावरती. टीमला जर जिंकायचं असेल तर पुढच्या दोन ओव्हरमध्ये तुम्हाला स्कोअर बनवावा लागेल.
अकरा धावा कराव्या लागतील. बारा बॉल अकरा धावांची गरज. मैदानामध्ये आले प्रवीण. आता स्ट्राईक झोनवरती पाहिलं तर आपण मनोज पाहायला मिळतील आणि बॉलिंग ट्रॅकवरती पाहायला मिळतील तर सचिन जाधव बघायला मिळतील आपल्याला बॉलिंग ट्रॅकवरती. सचिन जाधव यांचा पहिला चेंडू आणि हा ड्रॉप कॅच, पण टीमने सांगितलंय आपण जर का हा जर खेळाडू जर कमी वयाचा खेळाडू जर पाहिलं तर चांगली फलन फिल्डिंग म्हणावी लागेल. चांगला प्रयत्न या खेळाडूचा. युवराज सचिन जाधव यांना डॉट बॉलची डॉट बॉल करावे लागतील, कारण जर का टीमला जिंकायचं असेल तर सध्या समीकरण जर पाहिलं तर दहा चेंडू आणि इथं तीन धावा पळून काढण्यामध्ये यशस्वी ठरले आहेत प्रवीण आणि मनोज. या तीन धावाने आपल्याला टीमचा स्कोर जाऊन पोहोचलाय बारा. आता आपलं जर पाहिलं समीकरण टीमचं तर सात धावांची गरज, दहा चेंडूमध्ये सात धावांची गरज. कुठेतरी टीम वाकुर्डे खुर्द बॅकफुटला गेलेली दिसते, कारण स्कोअर म्हणावा असा या टीमने बघ बनवला नव्हता. कारण पहिला झटका सचिन दीपक कांबळे यांच्या स्वरूपात वाकुर्डे खुर्द यांना सहन करावा लागला होता, कारण एक प्रॉपर खेळाडूची विकेट घेण्यामध्ये यशस्वी ठरले होते टीम निगडी. तर सध्या समीकरण पहिला दहा चेंडू आणि सात धावांची गरज. सुंदर अशी गेंदबाजी दीपक यांचा, उसळी घेतलेला चेंडू मनोज यांना कुठे तसा बॉल कनेक्ट करता नाही आला. आता समीकरण नऊ बॉल सात धावांची गरज. काय होते पाहूया. पुढचा चेंडू उडवलाय, घालवलाय मैदानाच्या बाहेर, षटकार मनोज यांच्या बॅटमधून. सुंदर असा शॉट, फटकेबाजी पाहायला मिळाली आपली मनोज यांच्या बॅटमधून. आता समीकरण जाऊन पोहोचलंय आठ बॉल आणि एक धावाची गरज.
लेग साईडला एक धावाच्या स्वरूपात आणि विजयी टीम ठरले श्री मोर्या इलेव्हन निगडी टीम. बक्षीस पात्र टीम पहिला मान मिळवलाय श्री मोर्या इलेव्हन निगडी. खूप खूप अभिनंदन या टीमचं. कारण जर पहिल्या सत्रामध्ये जर आपण जर पाहिलं कारण पहिल्या सत्रामध्ये आपण जर पाहिलं कारण चांगली गोलंदाजी, चांगली बॉलिंग.
येस, आपण जर पाहिलं ना तर सैला पहिला संघ ठरला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या वाकुर्डे संघासाठी, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चांगला खेळ केला आणि ते देखील सेमीफायनल पर्यंत पोहोचले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि पहिला संघ ठरला आहे या चषकामधील पहिला संघ जाणारा बक्षीस पात्र फेरीमध्ये, तो म्हणजेच मोरया इलेव्हन निगडी. चला तिरंग गोरक्षनाथ स्पोर्ट्स शिरसटवाडी संघ, आपण अमरदादा आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि लगेच फलंदाज मैदानात उतरवायचे आहेत.